नमस्कार, Peace Admirers या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण ज्या वेळेला एखादी पूजा करतो त्या पूजेमध्ये एक खास पदार्थ आपण बनवतो, बरोबर? तो पदार्थ म्हणजे पंचामृत. तर हे पंचामृत जे आपण बनवतो ती बनवण्याची विधी तर सगळ्यांनाच माहिती आहे. पंचामृत, पाच अमृत म्हणजे पाच गोष्टींचा समावेश त्याच्यात असतो. दूध, दही, साखर, तूप, मध. दूध, दही, साखर, तूप, मध ह्या पाचही गोष्टी समप्रमाणात मिसळून पंचामृत केलं जातं. होय, ॲक्च्युली पंचामृत बनवण्याची करेक्ट पद्धत म्हणजे ह्या पाचही वस्तू समप्रमाणात घ्या. तुम्ही छोट्या वाटीचं प्रमाण घ्या किंवा टीस्पून, टेबल स्पून काही घ्या, पण समप्रमाणात ह्या वस्तू मिसळायच्या आणि तयार होतं आपलं पंचामृत. तर ह्या पंचामृतचे 11 फायदे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. होय, कारण पंचामृत फक्त पूजेच्या वेळेला बनवायचं आणि त्याच वेळेला ते प्यायचं असं नाही आहे. काही लोक सकाळी नियमितपणे हे पंचामृत बनवतात आणि थोडंसं पंचामृत रोज पितात. का? कारण त्याचे अनेक फायदे आहेत. तर ह्या अनेक फायद्यामधले 11 मुख्य फायदे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिला फायदा, ह्या पंचामृताने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, इम्युनिटी. आज ज्याची अत्यंत गरज आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत इम्युनिटी इम्प्रूव्ह व्हायची गरज आहे, तर ह्या पंचामृताने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दुसरा फायदा, ह्याने आपली पचनक्रिया सुधारते. इनडायजेशन, ज्यांना कोणाला इनडायजेशनचा प्रॉब्लेम असेल ना, त्यांनी रोज सकाळी थोडंसं पंचामृत बनवावं ताजं आणि ते रोज प्यावं, तर पंचामृताने डायजेशनचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट होतो. फायदा नंबर 3, ह्या पंचामृताने आपली त्वचा आणि केस हे देखील सुंदर होतात. म्हणजे स्त्रियांनी पण ह्याचा उपयोग नियमितपणे करा, जेणेकरून तुमची त्वचा आणि केस अगदी छान होतील. पुढचा फायदा, पंचामृताने हाडं मजबूत होतात. बऱ्याच वेळेला 35-40 एज नंतर आपल्याला हाडांचे प्रॉब्लेम स्टार्ट होतात, तर ह्या पंचामृताच्या सेवनाने हाडांची हेल्थ खूप चांगली होते, म्हणजे हाडं मजबूत होण्यास मदत होते. ह्याच्या पुढचा फायदा, आपल्या शरीरामध्ये वात, पित्त आणि कफ हे दोष, याला दोष म्हणतात, ते नेहमी बॅलन्स असावे. हे जर इम्बॅलन्स झाले तर कुठला ना कुठला प्रॉब्लेम उद्भवतो. तर हे वात, पित्त आणि कफ हे तिन्ही बॅलन्स राहण्यासाठी पंचामृत मदत करतं. ह्याच्या पुढचा फायदा, पंचामृत आपले शरीरातले टॉक्सिन्स बाहेर काढण्यास मदत करते. आज अनेक व्हिडिओ आपण बघतो की हे ड्रिंक बनवा, ते ड्रिंक बनवा, त्यांनी आपल्या शरीरातले टॉक्सिन्स म्हणजे काही अनावश्यक पदार्थ आपल्या शरीरात साठत जातात. ते जर साठले तर ते इव्हन डेंजरस होऊ शकतात, हानिकारक होऊ शकतात फार. तर ते नियमितपणे शरीरातनं बाहेर काढायची गरज असते, त्याला टॉक्सिन्स म्हणतात. तर हे टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी पंचामृत नक्की मदत करतं. ह्याच्या पुढचा फायदा, पंचामृताने आपल्या बॉडीची हिलिंग कॅपॅसिटी वाढते. इम्युनिटी तर वाढतेच, पण हिलिंग कॅपॅसिटी म्हणजे काही लागलं, खरचटलं, जखमा झाल्या तर त्या भरून येण्यासाठी आपल्या बॉडीची एक हिलिंग कॅपॅसिटी असते. ती बॉडीची हिलिंग कॅपॅसिटी चांगली असणं अत्यंत आवश्यक आहे. तर ही हिलिंग कॅपॅसिटी इम्प्रूव्ह होण्यासाठी, चांगली होण्यासाठी पण पंचामृताचा फायदा होतो. ह्याच्या पुढचा फायदा, पंचामृताने आपलं ब्लड प्रेशर नॉर्मल राहतं. आजकाल बऱ्याच जणांना बीपीचा प्रॉब्लेम आहे, हाय बीपी, लो बीपी, खूप जण ह्या प्रॉब्लेम्सनी त्रस्त आहेत. त्यांना हा बीपीचा त्रास होत आहे, औषधं घेत आहेत. तुमच्या औषधांबरोबर पंचामृताचं सेवनही सुरू करा, थोडंसं रोज सकाळी, बीपी नॉर्मल राहण्यास नक्की मदत होईल. ह्याच्या पुढचा फायदा, पंचामृताच्या सेवनाने आपले रेस्पिरेटरी सिस्टीम म्हणजे श्वसनक्रिया, श्वासोश्वास, श्वास घेतो सोडतो, म्हणजे त्याचं एक्सप्लेनेशन खूप डिटेलमध्ये आहे, पण आपली जी रेस्पिरेटरी सिस्टीम जी आहे ती व्यवस्थितरित्या काम करते. हे झालं फिजिकल फायदे. ह्याच्या व्यतिरिक्त पंचामृताने आपलं मन शांत राहतं. आज अनेक जणांना अनेक विचारांनी ताण, तणाव ह्याच्याखाली लोकं असतात, तर पंचामृताच्या सेवनाने मन शांत राहण्यासही मदत होते, रिलॅक्स राहतं माइंड. आणि शेवटचा फायदा, शेवटचा नाही, आपल्या व्हिडिओमधला 11वा फायदा, पंचामृताने आपली आध्यात्मिक प्रगती खूप चांगली होते. म्हणजे ज्यांना आध्यात्मिक मार्गामध्ये प्रगती करायची, काहीतरी शिकायचे, काहीतरी शिकून थोडं पुढे जायचं आहे, असं वाटत असेल की माझी स्पिरिच्युअल ग्रोथ व्हावी, त्यासाठी पंचामृताचं सेवन फायदेशीर ठरतं. तर हे झाले आपल्या पंचामृताचे 11 फायदे. तर पंचामृत फक्त पूजेच्या दिवशी न बनवता थोडं पंचामृत रोज घरी बनवा आणि सगळ्या मेंबर्सनी ते पंचामृत थोडंसं अगदी 2-4 चमचे घेतलं तरी बस. रोज ह्या पंचामृताचं सेवन करा, तुम्हाला ह्या पंचामृताचे फायदे नक्की मिळतील. तर हे जे पंचामृत आहे आणि त्याची जी ही माहिती आहे ना, ती फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका. अनेक जणांना हे माहिती नाही आहे की पंचामृत किती उपयुक्त आहे. तर त्यासाठी करायचं आहे काय, हा आमचा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा आहे, जेणेकरून आपल्या पूजेत वापरला जाणारा पदार्थ पंचामृत किती इम्पॉर्टंट आहे, त्याचे काय फायदे आहेत ते जास्तीत जास्त लोकांना समजू दे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओचे अपडेट्स नक्की मिळत राहतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना thanks.